वालचंदनगर पोलिसांची दमदार कामगिरी, 9 स्फोटक बॉम्ब व शस्त्रसाठ्यासह दरोडेखोर पोलिसांच्या ताब्यात. चित्रपटात शोभतील असे बॉम्ब प्रत्यक्षात पुणे येथील इंदापूर तालुक्यामध्ये वालचंदनगर पोलिसांनी दरोडेखोराकडून जप्त केले आहेत. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी वालचंदनगर पोलिसांनी एकाला ताब्यात घेतले आहे. सुयश उर्फ तात्या सोमनाथ घोडके, वय 23, राहणार कळंब, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे असे आरोपीचे नाव आहे. याबाबत वालचंद पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. वालचंदनगर पोलिसांनी एक दोन नव्हे तर तब्बल 9 बॉम्ब, 3 पिस्टन आणि तलवारी कोयते घेऊन दरोडा घालणाऱ्या सराईत गुन्हेगाराला वेळीच सापळा रचून मुसक्या आवळल्या आहेत, अशी माहिती अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिरदार यांनी दिली आहे. वालचंदनगर पोलिसांनी गणपती आणि ईद ए मिलादच्या मुहूर्तावर केलेल्या या कारवाईचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. आरोपी सुयश उर्फ तात्या सोमनाथ घोडके, राहणार कळंब, याचा वालचंदनगर पोलीस शोध घेत होते. तो वालचंदनगर बाल मंदिर क्रमांक 1 येथील कामगार वस्तीच्या स्पोर्ट्स कॉलनी D3 मधील खोली क्रमांक 3 मध्ये त्याच्या मित्रासोबत असल्याची माहिती पोलिसांना मिळताच त्यानुसार वालचंदनगर पोलीस ठाण्यातील पोलीस हवालदार स्वामी काटकर, बनसोडे, पोलीस कॉन्स्टेबल चितकोटे, चोपणे, सोनवणे यांच्या पथकाने बारामती पोलीस उपविभागीय अधिकारी सुदर्शन राठोड, वालचंदनगर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक राजकुमार डुनगे यांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी सापळा रचून आरोपीला आपल्या ताब्यात घेतले. जनसामान्यांचा प्रहार न्यूज, सागरभाऊ लोंढे, इंदापूर.